गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. तुम्हाला अर्ध्या फुटापासून तर 10-12 फुटापर्यंतच्या गणपती मूर्त्या मिळतील. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
संकल्पस्मै नारायणाचे समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं.
नमस्कार मित्रांनो, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या म्हणजेच आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबरच आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येवो ही सर्वांना सदिच्छा. आणि आपल्या म्हणजे मी आता आपल्या गावी आहे औंढीला आणि आपल्या घरात पण आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर सर्वप्रथम तर आपल्या घरातले गणपती बाप्पा आहेत त्यांचं आपण दर्शन घेऊया आणि मग 0 मिनिटात आपण परत इथेच भेटूया.
थांब की तिथेच उभं राह.
थांब थांब तिथेच थांब, थांब.
थांब जरा आणून पाहिलं.
थांबडू.
हा बरं, तिथे लाव आधी पायाला.
कुणाला कुंकू नुसतं?
खाली ठेवतात.
मम्मा, कुंकू नुसतं लावलं.
याला लाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. उंदीर मामा की.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका.
त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. आत्मना वा प्रकृती स्वभाव करोमि.
यज्ञं सकल परस्मै नारायणाशी समर्पयामि. अच्युतं.
आता तुम्ही बघितलं की आपल्या घरच्या गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेतलं आताच. आणि आता मी आहे घेरडीला, म्हणजे आमच्या गावापासून एक 14-15 किलोमीटरच्या अंतरावर आहे घेरडी गाव. आणि इथूनच आपण आपल्या गावातले जे सार्वजनिक गणपती आहेत किंवा घरातले पण गणपती आहेत इथूनच नेले जातात. आणि आपल्या गावातलं जे दत्तनगर आहे त्या दत्तनगरचा नवतरुण मित्रमंडळ यांचा सार्वजनिक गणपती नेण्यासाठी आपण इथे आलो आहोत. आणि आता चला आपण ते ती चित्रशाळा आहे म्हणजे जिथे आता गणपती आहेत त्याचा आपण बघूया की कुठल्या कुठल्या प्रकारचे गणपती आहेत ते आपलं पहिलं बघूया. आणि मग आपला जो गणपती आहे तो आपण आपल्या गावी घेऊन जाऊया, म्हणजे आपल्या गावी जे सार्वजनिक मंडळ आहे तिकडे घेऊन जाऊया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर हे बघा इथे लोकांची गणपती आपापल्या घरी नेण्याची लगबग चालू आहे. सर्व हे मोठे मोठे गणपती दिसत आहेत तुम्हाला, हे सगळे सार्वजनिक मंडळाचेच आहेत गावोगावचे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुर.
आणि इथे आपले आता सर्व मंडळाचे इथले आहेत, लहान मुलं आहेत आणि वेगवेगळ्या रंगातले रूपातले गणपती आपल्या इथे बघायला मिळतात, वेगवेगळ्या आकाराचे पण. हे काय छोटे छोटे गणपती पण आहेत इकडे.
हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे.
तर ही जी गणेश चित्रशाळा आहे इथे तुम्हाला अर्ध्या फुटापासून तर 10-12 फुटापर्यंतच्या गणपती मूर्त्या मिळतील. त्यातल्या 5 फुटापर्यंतच्या गणपती इथेच बनवले जातात आणि त्याच्या वरच्या ज्या आहेत त्या कोल्हापूरवरनं मागवल्या जातात. हां, कारण इथे बनवले जात नाहीत, त्या कोल्हापूरवरनं मागवले जातात. म्हणजे तुम्हाला इकडे सर्व प्रकारच्या गणेश मूर्ती मिळतील. तुम्ही बघितल्या जाता कुठल्या कुठल्या प्रकारच्या आहेत त्या.
तुम्ही बघताय किती किती गर्दी आहे, लोकांची लगबग आहे गणपती बाप्पाला लवकरात लवकर आपल्या घरी नेण्याची. आणि जसं तुम्हाला सांगितलं मी आता की ते 12 फुटापर्यंत गणपती मिळतील तुम्हाला. तर आपल्या ज्या मंडळाचा गणपती आपण नेण्यासाठी आलो त्याच्यात आपण ते बाहेर काढून देतील. आता आपल्याला त्याची वाट बघतोय आपण.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर.
हा आपल्या दत्तनगर औंढीतला सार्वजनिक गणपती. आणि हे बघा, हे दत्तनगरचे सगळे कार्यकर्ते एकदम कलरफुल झालेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. साईड साईड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. तर आता आपण आपल्या गणपती बाप्पाला घेऊन निघालोय आपल्या गावाकडे. आणि इकडे बरीच गर्दी होती. आपल्या गावचे जे सार्वजनिक गणपती आहेत ते ऑलमोस्ट सगळे इथूनच जात आहेत. आणि बऱ्याच चित्रशाळा आहेत इथे, 5-6 चित्रशाळा आहेत, त्यातल्या एकातनं आपण घेतला होता गणपती. चला आता आपण गणपती बाप्पाला घरी घेऊन जाऊ आणि त्याची प्रतिष्ठापना करूया. गणपती बाप्पा. आताच आपण आपल्या त्या दत्तनगरच्या गणपतीला घेऊन आलो आणि दत्तनगरचा गणपती आपण तिथे जिथे स्थापना होते तिथे सोडला आणि त्याची स्थापना थोड्या वेळाने होणार आहे. पण आपलं थोडंसं काम असल्यामुळे परत आता मळ्यामध्ये आलो आहे माझ्या आणि इथून आता जरा बाहेर चाललो आहे. तर त्याची स्थापना झाल्यानंतर आज संध्याकाळी परत आपण जाऊ त्याचं दर्शन घेण्यासाठी. आणि आपल्या गावातले अजून बरेच गणपती येत आहेत, त्यांचं आगमन चालू आहे. म्हणजे शिवाजीनगर, माणिकनगर असे बरेच गणपती येत आहेत. तर काही आले आहेत, अजून काही बाकी आहे. असं आहे की 2 वर्षाच्या ब्रेकनंतर ह्यावर्षी सार्वजनिक गणपती खूप थाटामाटात साजरा केला जातो आहे आणि कोणतीही बंधनं नाहीत हा गणपती उत्सवाला कोणतीही बंधनं नाहीत ह्यावर्षी. त्यामुळे सगळ्यांचा उत्साह दुगिनी हां हां तो सांगतोय श्रावण संपलाय म्हणून. <laughs> नाही ठीक आहे, उत्साहात एकदम सगळेच आपले गणेशप्रेमी. इकडे पण तुम्ही आता बघालच आणि थोडंफार बघितलं पण असेल तुम्ही की गणेश भक्त किती उत्साहात आहेत ते आपले सगळे. आणि गावचं वातावरण एवढ्या झटक्यात बदलताना म्हणजे क्षणाक्षणाला बदलतं असं म्हटलं तरी चालेल. थोड्या वेळापूर्वी कडक ऊन होतं. आता आम्ही गणपती जेव्हा घेऊन येत होतो गिरडीवरून, आता आम्ही आलो गणपती घेऊन तेव्हा एकदम कडक ऊन होतं, पूर्ण तापली होती गाडी पण सगळं. आणि आता बघा हे पूर्ण ढगाळ वातावरण झालं. दुपारचे 3:30 वाजलेत पण वातावरण बघा एकदम वरती ढग जमा झालेत. हे बघा पाठीमागे पूर्ण ढग जमा झालेत. असं वाटतं की आता कुठल्याही क्षणी पाऊस पडेल, पण पडत नाही. हे असंच हुल देत राहतो इकडे गावाला. आमच्याकडे खूप पावसाचं प्रमाण खूपच कमी आहे, रेअर आहे. अजून आमच्याकडे पावसाळ्यातला पाऊसच झालेला नाही.
Exclusivos. Exclusivos.
तू आदीश्वर तू परमेश्वर.
पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना देव देव कायेन वाचा मनसेंद्रियामा बुद्ध्यात्मनामा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम.
तर अशा प्रकारे आपल्याकडे गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. ॲक्च्युली आज गणपती येऊन आज नेक्स्ट डे मॉर्निंग आहे आणि काल आपल्याला व्हिडिओ एंड करायचा राहून गेला. आणि काय झालं, आज आपण ज्या गणपती बाप्पाच्या आगमनात आपण काल सहभागी झालो होतो त्या दत्तनगरच्या गणपतीचं आज आपण सकाळी दर्शन घेतलं आणि त्याच्या आरतीमध्ये पण आपण सहभागी झालो आणि छान मस्त वाटलं. आरती वगैरे केली, आता आपण दर्शन वगैरे घेतलं त्या गणपतीचं. आणि हा आपला जो गणपती बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.